महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. जळगाव जिल्ह्याच्या धरणगाव तालुक्यामध्ये क्रूरतेचा कळस गाठणारी घटना समोर आली आहे. इथे एका व्यक्तीनं आपल्या पत्नीची निर्घृण हत्या केली आहे. पत्नी झोपेत असताना आरोपीनं तिच्या डोक्यात कुऱ्हाडीनं वार केला. हा हल्ला इतका भयंकर होता की संबंधित महिला रक्ताच्या थारोळ्यात पडली. उपचारादरम्यान महिलेचा मृत्यू झालाय. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करत आरोपी पतीला बेड्या ठोकल्या आहेत. घटनेचा पुढील तपास पोलीस करतायत. शीतल सोनवणे असं हत्या झालेल्या विवाहित महिलेचं नाव आहे, तर सोमनाथ सोनवणे असं आरोपी पतीचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी सोमनाथ आणि शीतल यांच्यात गेल्या काही दिवसांपासून वाद सुरू होता. सोमनाथ हा सातत्यानं शीतल यांच्यावर चारित्र्याचा संशय घेत होता. बाहेर एका तरुणासोबत शीतल यांचे अनैतिक संबंध सुरू असल्याचा संशय सोमनाथला होता. यातूनच सोमनाथनं शीतल यांची हत्या केली. बुधवारी रात्री घरातील सर्वजण जेवण करून झोपी गेले होते. मध्यरात्री साडेतीन वाजता आरोपी झोपेतून उठला. यावेळी पत्नी शीतल सोनवणे आपला मुलगा सिद्धूजवळ झोपल्या होत्या. यावेळी आरोपीनं धारदार कुऱ्हाडीनं शीतल यांच्यावर हल्ला केला. शीतल झोपेत असल्यानं त्या स्वतःचा बचाव करू शकल्या नाही. या हल्ल्यात दहा वर्षांचा मुलगा सिद्धू थोडक्यात बचावला, मात्र त्याच्या हाताला गंभीर दुखापत झाली आहे. या हल्ल्यात कुटुंबियांनी शीतलला तातडीने जवळच्या खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं, मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी शीतल यांच्या भावाच्या फिर्यादीवरून सोमनाथ सोनवणेवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. पोलीस आरोपीची कसून चौकशी करत आहे. पण झोपेत असलेल्या पत्नीला आरोपीने अशा निर्दयीपणे संपवल्यानं धरणगाव परिसरात एकच खळबळ उडाली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.